हॅलो एव्हरीवन, आज आपण बनवतोय वांग्याची भाजी. तर काळ्या मसाल्यातली वांग्याची भाजी बनवतोय. तर 2 कांदे घेतलेत बघा मी उभे चिरून. कांद्याला थोडंसं परतून घ्यायचं आहे. सुरुवातीला 2 ते 3 मिनटं तसंच परतून घ्यायचं आहे. नंतर खोबरं टाकायचं आहे. खोबरं पण टाकल्याच्या नंतर ते पण परतून परतून घ्यायचं आहे. खूपच छान अशी भाजी होते आणि आजची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. तर एक 5 मिनिटामध्ये रेसिपी होणारी आहे. तर बघा कांदा थोडासा सुकला की नंतर त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल टाकून घेतलं की मग परतून परतून घ्यायचं आहे. त्यानंतर काही मसाले टाकायचे आहेत. कांदा आणि खोबरं जे आहे तव्याला थोडंसं बाजूला करून घ्यायचं आहे, म्हणजे ते ब्राऊन होत राहील. त्यानंतर मसाले टाकायचे आहेत. मी धने घेतले, तीळ घेतली आहे, त्यानंतर खसखस घेतली आहे आणि डाळवं घेतले. तर आता काही खडे मसाले घेऊया. हा मसाला होतच राहणार. तर 2 लवंग आहेत, 2 मिरे आहेत, एक विलायची आहे, कर्णफूल, दालचिनी आणि तेजपत्ता. तर बघू शकताय तुम्ही, हे टाकल्याच्या नंतर थोडंसं आपण याच्यामध्ये दगडफूल टाकणार आहोत, त्यामुळं कलर येतो आणि स्वाद पण छान होतो. तर मसाला आपला छानपैकी परतून झालेला आहे बघा. तर आता थंड झालं की याला वाटून घ्यायचं आहे. कमीत कमी 8 दिवस हा मसाला फ्रीजमध्ये राहतो. कोणत्याही भाजीला टाकलं तर भाजी एकदम भारी होते. तर मसाला चांगला भाजून घेतला, मी वाटून पण घेतला आहे. आणि वाटतानाच जमलं तर त्याच्यात अद्रक, लसूण, कोथिंबीर टाकायची, म्हणजे मसाला फक्त टाकलं की भाजी झाली. तर बघू शकताय आता फोडणी करूया. कुकरमध्ये भाजी करतोय. तेल घेतलं आहे, त्यानंतर एक कांदा घेतला आहे, अद्रक लसूणची पेस्ट घेतली आहे, त्यानंतर टमाटर घेतलं आहे. एक टमाटर पण छानपैकी गळालं पाहिजे. आता लाल तिखट टाकून घेऊया. त्यानंतर थोडीशी हळद आणि शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे. शेंगदाणे भाजून घेतलेत आणि वाटलेत. तर 2 ते 3 चमच शेंगदाण्याचं कूट घेतले, चवीपुरतं मीठ आणि आता आपण वाटलेला मसाला, जशी आपल्याला ग्रेव्ही हवी तसा मसाला घ्यायचा आहे आणि थोडंसं परतून परतून घ्यायचं आहे. बाजूला तेल सुटलं पाहिजे. मसाल्याचा कलर बघा तुम्ही, मस्त आला आहे. तर कलर पण तसाच आला आहे, तर स्वाद पण तसाच असणार, सुगंध तर एकदम भारी येतोय. तर पाणी टाकलं आहे आता थोडंसं. आता त्या वांग्याच्या फोडी टाकून घेऊया. वांगे कट करून मिठाच्या पाण्यात टाकले होते, म्हणजे काळे नाही पडणार. तर बघू शकताय तुम्ही, आपल्याला जशी ग्रेव्ही हवी तसं पाणी टाका आणि कुकरची फक्त एक सिट्टी करून घ्या आणि थंड झाल्याच्या नंतर आपली गरमागरम वांग्याची भाजी रेडी आहे खाण्यासाठी. तुम्ही भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा किंवा मग भातावर जरी खाल्ली तरी चालेल. तर बघू शकताय वरतून कोथिंबीर टाकली, एकदम तरीदार आपली वांग्याची भाजी रेडी झाली आहे काळ्या मसाल्यातली. रेसिपी जर आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.